नमस्कार मित्रांनो, मी अमित भुतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भुतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे आपले मराठी बांधव लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा आपण प्रयत्न करत असतो. मित्रांनो, गेल्या चार पाच वर्षाच्या प्रवासामध्ये जवळपास साडेचारशे पेक्षा जास्त लोकांनी आपल्या मदतीने permit room beer बार किंवा beer shoppe लायसन्स चालू केलेली आहेत. त्यांना डायरेक्ट इनडायरेक्ट आपल्या चॅनलची माझी मदत झाली आहे. आता ह्या लोकांचे फोन येत आहेत किंवा काही लोक विचारत आहेत की permit room beer बार चालू झालं त्याचं साधारण व्यवस्थापन कसं करावं, किंवा काही जण विचारतायत हा जो आता मुंबईमध्ये ॲक्सिडेंट झालेला आहे, काही त्या ॲक्सिडेंटविषयी आपल्याला नाही बोलायचं, परंतु जो कोण तो मुलगा होता त्यानं तो जो ॲक्सिडेंट केला हा ॲक्सिडेंट बाहेर केला आहे, आपल्या permit room beer बारचा कुठलाही तिथे संबंध नाही आहे. परंतु कालच्या पेपरामध्ये किंवा न्यूजमध्ये असं आहे की निष्कारण ह्याचा त्रास आपल्या permit room beer बार मालकांना, आपल्या बन बांधवांना, permit room beer बार धारक बांधवांना होत आहे. जवळपास चाळीस पंचेचाळीस permit room beer bar suspend माननीय अधीक्षक साहेब यांनी कलेक्टर साहेबांच्या मान्यतेनं केलेली आहे. तर आपण हा व्यवसाय करताना काय खबरदारी घ्यावी किंवा काय काळजी घ्यावी अशा प्रकारचे प्रश्न मला फोन करून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून विचारलेले आहेत. तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचे उत्तर मी माझ्या परीनं माझ्या अनुभवानं देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलं जाईल की गेले पन्नास वर्ष आम्ही या व्यवसायात आहे आणि हा व्यवसाय करताना काही गोष्टी कटाक्षानं पाळायच्या असतात. यातली पहिली गोष्ट म्हणजे सर्व जे नियम आपल्याला आपलं राज्य उत्पादन शुल्क कार्यालय घालून देतं याचं पालन करणं. म्हणजे काय, तर त्यांनी दिलेल्या टायमिंगला उघडणं, त्यांनी दिलेल्या टायमिंगला बंद करणं. साधारण हे टायमिंग सकाळी दहा ते संध्याकाळी साडे अकरा आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट, ड्राय डेच्या दिवशी पूर्णपणे बंद ठेवणं. कितीही जवळचं असू दे, कोणी असू दे, एकच बाटली दे, दहाच मिनिटं उघड, कुठल्याही भूलथापांना किंवा कुठल्याही प्रेशरला बळी न पडता ज्या दिवशी आपल्या एक्साईजच्या साहेबांनी आपल्याला बंद ठेवायच्या सूचना दिल्या आहेत त्या दिवशी कंपल्सरी कंपल्सरी बंदच ठेवायचं, पूर्ण दिवस बंद ठेवायचं. तिसरी गोष्ट म्हणजे माल जो आहे, जो आपण विक्री करण्यासाठी जे आपल्याला लिकर लागती ही ट्रेडकडूनच टी पीवरच घ्यायची. अजिबात कुठं स्वस्त मिळाली, कुठं काय मिळाली म्हणून इकडून आणली तिकडून आणली, wine शॉपमधून आणली, अजिबात करायचं नाही. लिकर ही नेहमी टी पीवर आणि ट्रेडवाल्यांच्याकडूनच ऑनलाईन स्वरूपात घ्यायची आहे.
ठीक आहे, ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. काय काय सांगितलं मी? एक म्हणजे टायमिंगचं पालन करणं. आता बरेचसे बार सकाळी सात वाजताच उघडतात आणि रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत चालू असतात. असं करायचं नाही. जे एक्साईज टायमिंग आहे, हे स्टँडर्ड टायमिंग दहा ते साडे अकरा आहे. तुमच्या सिटीनुसार हे थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. दुसरी गोष्ट, ड्राय डेच्या दिवशी पूर्णपणे बंद ठेवायचं. आणि तिसरी गोष्ट की ट्रेडचाच माल मागवायचा आणि तोच माल विकायचा. ह्या मित्रांनो, ह्या तीन गोष्टींचं जर तुम्ही पालन करताय तर बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्क्यापर्यंत तुमच्यावरती काही अडचण किंवा काही तुमच्यावरती कायदेशीरदृष्ट्या कारवाई होण्याची शक्यता अजिबात नाहीये. याशिवाय आता काय इतर काय गोष्टी आपण बघूया ज्या आम्ही पूर्वीपासून पाळतो. लहान मुलांना लहान मुलांना तर आम्ही आमच्या बारमध्ये येऊनच देत नाही. आता बरेच वेळा काय होतं की एखादा माणसाला त्याच्या वडिलांना किंवा कोण असेल त्याला ड्रिंक्स करायचं असतं, त्याला घरातनं बाहेर पडायला खूप वेळा असं होतं मित्रांनो. तुम्हाला वाटत असेल मी काहीतरी स्टोरी सांगतोय, नाही. खूप वेळा असं होतं की मुल वडीलच मुलाला, छोटा मुलगा असतो, अगदी दोन पाच सहा वर्षाचा मुलगा असतो आणि वडीलच त्याला घेऊन बारमध्ये येतात. तर मित्रांनो, आम्ही अशा मुलांना बारमध्ये येऊन सुद्धा देत नाही. इवन काही काही वेळेस मी माझ्या वेटरला माझ्या वेटरला ठीक आहे म्हणतो मी, तू बस इथं, वेटरला म्हणतो जा त्या मुलाला बाहेर जाऊन आईस्क्रीम खायला घाल, चॉकलेट देऊन ये. आणि त्याच्या वडिलांना म्हणतो चला ते मुलाला आईस्क्रीम खाते किंवा चॉकलेट खायला गेले तोपर्यंत तुम्ही पडदिशी पिऊन घ्या. हे असं केलेलं आहे. परंतु आता तर कायदाच आहे की एकवीस वर्षाच्या खालील व्यक्तींना बारमध्ये परमिट रूममध्ये प्रवेश द्यायचा नाही. याशिवाय त्यांना कुठल्याही स्वरूपाची दारू पार्सल किंवा तिथं पिऊन पण द्यायची नाही आणि पार्सल स्वरूपात पण द्यायची नाही. हा तर नियमच आहे. आता तर एक्साईजवाल्यांनी आम्हाला आमच्या दुकानच्या बाहेर तशा प्रकारचे बोर्ड लावणं कंपल्सरीच केलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, आता हे आपण झालं कायदेशीर गोष्टी झाल्या, परंतु एक नीतिमत्ता म्हणून किंवा एक आपण बार व्यावसायिक म्हणून काय काय गोष्टी पाळायच्या असतात ते आपण बघूया. आणि ह्या आपण मी पाळतो, आम्ही हंड्रेड पर्सेंट पाळतो. एक व्यक्ती ज्यावेळेस आपल्या बारमध्ये येते ती पहिली एक क्वार्टर पिती, क्वार्टरच्या हिशोबाने मी तुम्हाला सांगतोय, पेगच्या हिशोबाने नाही. एक क्वार्टर म्हणजे साधारण सिक्स्टीचे तीन पेग होतात. एक क्वार्टर पिती, त्याला अजून थोडीशी मजा येते, त्याला प्यावीशी वाटती, अजून नाईन्टी मागवती, अजून ते मॅच बघत असतो किंवा अजून त्याला मजा येते, कोणाच्या बरोबर फोनवर बोलतो, त्याची कोण असेल वाईफ असेल किंवा कोण असेल त्याबरोबर फोनवर बोलत बसतो, त्याचा टाइमपास व्हायला लागतो आणि तो अजून एक नाईन्टी मागवतो. म्हणजे साधारण एन केन प्रकारे मला सांगायचं आहे काय, एन केन प्रकारे त्या माणसाच्या दोन क्वार्टर होतात. त्यानंतर तो आणि पुढची मागवतो. मित्रांनो, कधीही आम्ही एका माणसाला आमच्या इथं बसून दोनच्या वर क्वार्टर अजिबात देत नाही. आज पण आमच्या इथे जावा, आमच्या बारला जाऊन चेक करा, प्यायला बसा, पार्सल देऊ शकतील.
सॉरी <clears throat> parcel तुम्हाला देऊ शकतील. परंतु तुम्ही जर आमच्या बारला कुठल्याही प्यायला बसला, तुमची एक क्वार्टर झाली, तुमची दुसरी क्वार्टर झाली, तुम्हाला दुसऱ्या क्वार्टरच्या वर तुम्ही थर्टी मागितला, सिक्स्टी मागितला तरी तुम्हाला आमच्या बारला दिला जात नाही. ह्या प्रकारची काळजी प्रत्येक बारवाल्याने घ्यावी, कारण का एक ठराविक लिमिट आहे. एक शरीराला दारू सोसण्याचं एक ठराविक लिमिट आहे. शिवाय <clears throat> दोन क्वार्टर पिऊन तो माणूस तुमच्या इथनं बाहेर जाणार, तो गाडी चालवतोय, तो टू व्हीलरवर आलाय, फोर व्हीलरवर आलाय, कसा आलाय तुम्हाला माहीत नाही. त्यामुळे मित्रांनो त्या तुमच्या ग्राहकाची, म्हणजे आज असं म्हणलेलं आहे पण आपल्यात की ग्राहक देवो भव, तर त्या ग्राहकाची काळजी घेणं आपली पूर्णपणे जबाबदारी आहे. त्यामुळं एका ग्राहकाला एका टायमिंगला दोन क्वार्टरच्या वर क्वार्टर द्यायच्या नाहीत. पुढची गोष्ट, जर समजा तो लोड झाला, चढली त्याला, पडला, समजून चला तो आधीच कुठनं तरी क्वार्टरभर पिऊन आलाय, तुम्हाला ते कळलं नाही, तुमच्या इथून बसला, तुमच्या इथं तो लोड झाला, त्याला काय कळलं नाही, तर कुठल्याही परिस्थितीत आता इतर जे टेबल असतात ते त्याला त्रास द्यायला बघतात किंवा इतर लोक त्याचे पैसे काढून घ्यायचा प्रयत्न काही होऊ शकतं बाहेर गेल्यानंतर. तर अशा परिस्थितीत ज्यावेळेस त्याला खूप लोड झालाय, त्याला चालता येईना, त्याला नीट कळना, त्याच्याकडे बॅग आहे, त्याच्या खिशात पैसे आहेत, खिशात मोबाईल आहे, अशा वेळेस तुम्ही अशा माणसाला आपल्या हॉटेलच्या बाहेर सावलीच्या ठिकाणी एखाद्या कोपऱ्यामध्ये पोतं किंवा चटई असं टाकून तिथं झोपवायचं. तिथं झोप आम्ही झोपवतो. आलं लक्षात? कितीतरी जाणारे म्हणतात अरे कोण आहे, पाहुणे का तुझे? हो म्हणतो, पाहुणे आमचे, घेऊन जावा तुमच्याकडं. त्याच्या खिशातलं पाकिट, पैशाचं पाकिट, मोबाईल, पिशवी काढून व्यवस्थित पॅक करून काउंटरला ठेवा. तो दोन तीन तास झोपतो, त्याची नशा उतरती, त्याला चहा पाजा, त्याला लिंबू सरबत पाजा, मग त्याला ते त्याचं ते द्या. मित्रांनो, ह्या छोट्या छोट्या, तुम्हाला वाटेल हे मी काहीतरी सांगतोय, पण हे स्वतः आम्ही करतो करतो आम्ही स्वतः मित्रांनो. तो माणूस तुमच्या इथं पिऊन बाहेर गेला, रस्त्यावर गेला, काय झालं काय नाही, शिवाय तुमच्या इथनं तो झिंगत जाणार, तुमच्या बारचं नाव खराब होणार. तर जर लोड झाला, पहिली गोष्ट तर दोन क्वार्टरच्या वर देऊच नका. लहान बाळ बीळ जर घेऊन आला असेल एखादा वडील, आता लहान बाळ पिणार नाही, तर वडील जरी घेऊन आला असला तरी मी माझ्या वेटरला त्या बाळाला घेऊन बाहेर आईस्क्रीम खायला, कॅडबरी खायला पाठवतो आणि त्या वडिलांना सांगतो चल पडदिशी मारायचं, ते आईस्क्रीम खाते तिकडं, तवर तुझं व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, दोन क्वार्टरच्या वर कुणाला देऊ नका. त्यातून पण त्यातून पण एखादा लोड झाला तर त्याला कळत नसेल, शुद्ध नसेल तर त्याला बाहेर रस्त्यावर ओपन सोडू नका. तुमच्या इथं कोपऱ्यात सावलीच्या ठिकाणी एखादं पोतं चटई टाकून त्याला झोपू द्या. त्याच्या खिशातले पैसे, मोबाईल, सॉरी पिशवी जे काय असेल ते तुम्ही काढून तुमच्या काउंटरला ठेवा. पुढची गोष्ट, काही वेळेस काय होतं, एखाद्याला पितोय तो एवढं पण चढत नाही आणि नील पण नसतो, शिवीगाळ करायला सुरुवात करतो किंवा इतर लोकांना तो काहीतरी बोलायला सुरुवात करतो. तर बऱ्याच वेळा असं बघितलंय की त्याला मारहाण केली जाते, एक दोन मुस्काड्या दिल्या जातात. तर मित्रांनो, अजिबात असं काय करायचं नाही.
कधीही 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 आपल्या ग्राहकाच्या अंगाला हात लावायचा नाही किंवा दोन ग्राहकामध्ये पण असं काय होईल तर आपण मध्ये जायचं. म्हणजे तुम्ही मारलं नाही पण ते शेजारच्या टेबलने एका तुमच्या एका ह्याला मारलं, तसं पण होता कामा नये. लक्षात घ्या मित्रांनो. म्हणजे बऱ्याच वेळा मी असं बघितलं की मालक लोक किंवा मॅनेजर लोक किंवा वेटर लोकच जाऊन ते जे जास्त लोड झाली, काहीतरी बडबडायला लागलाय, शिवी दिली, जरा उशीर झाला म्हणून वेटरला शिवी दिली म्हणून जाऊन त्याला मुस्कळात मारली, असं अजिबात करायचं नाही. किंवा काही वेळेस असं होतं की दोन टेबल शेजारी शेजारी बसलेत, हा काहीतरी बोलतोय फोनवर किंवा तो काहीतरी बोलतोय फोनवर, म्हणून इकडचा जो आपला लोकल असतो तो तिथल्या बाहेरच्याला फाडदिशी मारायला जातो, मारतो. असं जर होत असेल ते पूर्णपणे थांबवायचं आहे. त्या जो आपला लोकल असेल किंवा माल त्याला सांगायचं तुला काय करायचं तू गबस, हे जे बाहेरचं असेल त्याला नेऊन दुसरीकडे बसवायचं आहे, त्याला सांगायचं मी आहे तुझ्याबरोबर, काय होत नाही तुला, तू बस. अशा साहेब खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टींचं आपण पालन केलं पाहिजे की जेणेकरून आपल्या बारला सरकारी किंवा इतर आजूबाजूच्या लोक आजूबाजूच्या लोकांचा त्रास शिवाय की बाबा आपल्या इथनं पिऊन तो दुसरीकडे शेजारी बाबा एखादं दुकान आहे तिथं जातोय, तर असा आजूबाजूच्या लोकांना देखील त्रास होता कामा नये. तो शिवीगाळ करतो, भारत रस्त्यावर गेला, इतर आजूबाजू महिला जात असतात तिथनं, भले ठीक आहे दुकान नसतील तुमचं साईडला असेल, पण रस्त्यावरनं जा ये करणाऱ्या महिला असतात, स्त्री स्त्री असतात, स्त्रिया असतात, मुली असतात, यांना ते अपशब्द त्यांच्या कानावर पडू नयेत याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो जर तुम्ही थोडीशी काळजी घेतली, असं खूप मोठ्या गोष्टी नाही आहेत काय, ह्या पहिल्या तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या त्या तुम्ही पाळा, नव्वद टक्के तुमचं काम होईल. राहिल्या तीन चार गोष्टी आहेत ह्या तुम्ही पाळा, अजिबात आणि अजिबात तुम्हाला कायद्याचा देखील तुम्हाला काय अडचणी येणार नाहीत आणि आजूबाजूच्या शेजारच्या पाजारच्या आणि इतर लोकांच्या देखील तुमच्या विरुद्धात काय कंप्लेंट कंप्लेंट येणार नाहीत आणि जेणेकरून तुम्ही तुमचा व्यवसाय लॉंग टाईममध्ये चांगल्या प्रकारे सुस्थितीत करू शकाल. माझ्या मते आवडला असेल हा व्हिडिओ आवडला असेल हा व्हिडिओ तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, ह्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच चॅनल ही माहिती इतरांना पोहोचवण्यासाठी हा आपला व्हिडिओ इतर मित्र परिवारामध्ये शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.